मूलभूत गरजांमधली एक गरज म्हणजे निवारा. या हक्काच्या निवाऱ्याचं, आपल्या स्वतःच्या पक्क्या घराचं अनेकांचं स्वप्न प्रत्यक्षात साकारतंय ते प्रधानमंत्री आवास योजनेमुळे. जाणून घेऊयात जालना जिल्ह्यातल्या लाभार्थ्यांची ही स्वप्नपूर्तीची यशोगाथा.
जालना जिल्ह्यात घनसावंगी तालुक्यातल्या राजा टाकळी इथं जयराम शिरगिरे आणि त्यांची पत्नी आपल्या कुटुंबासमवेत राहतात. त्यांचंही होतं पक्क्या घराचं स्वप्न. ते स्वप्नच राहणार की काय अशा विवंचनेत त्यांचे दिवस चालले होते. मात्र अचानक ते स्वप्न प्रत्यक्षात आकाराला आलंय प्रधानमंत्री आवास योजनेमुळे. जयराम यांचं आधी जुनं मातीचं घर होतं. पावसाळ्यात त्या घरात खूप त्रास सहन करावा लागायचा, जागोजागी पाणी गळायचं. अशा त्यांना ग्रामपंचायतीत प्रधानमंत्री आवास योजनेची माहिती मिळाली. मग त्यांनी आपल्या नावाचा अर्ज भरून दिला आणि या योजनेचा लाभ मिळण्यासाठी त्यांचं नावही आलं. तीन टप्प्यात त्यांना आवास योजनेचे पैसे मिळाले आणि आता साकारलं आहे त्यांचं पक्कं घर. आता जयराम आपल्या कुटुंबासह या घरात आनंदानं राहत आहेत.
आधी आमचे मातीचे घर होते, आता आम्हाला सिमेंटचे घर झाले. ह्या ग्रामपंचायतने आम्हाला त्या घराचा लाभ दिला, म्हणून ह्या ग्रामपंचायतचे आणि सर्व गाव सरपंचाचे यांचे आभार. मोदी सरकारमुळं आम्हाला भारत सरकारने सिमेंटच्या घराचे स्वप्न पूर्ण केले. आम्हाला पाण्या पावसाचे घरसुद्धा नव्हतं, ते घर आम्हाला आज पूर्ण झालं. ह्या योजनेचा आम्हाला लाभ भेटला. सर्वांनी ह्या योजनेचा लाभ घ्यावा. पंतप्रधान आवास योजना या योजनेचा सर्वांनी लाभ घ्यावा असे मी मला तीन हप्ते मला मिळालेले आहे, त्याच्यातून मी हे घर बांधकाम केलेलं आहे.
विकसित भारत संकल्प यात्रा राजा टाकळी गावात पोहोचली असता जयराम यांनी तिथेही आपलं मनोगत व्यक्त केलं होतं. अनेकांना योजनेचा लाभ घेण्याचं आवाहन केलं होतं. देशातला कोणीच घरापासून वंचित राहू नये, समाजातल्या शेवटच्या घटकालाही हक्काचं पक्कं घर उभारता यावं यासाठी केंद्र सरकार ही योजना घेऊन आलं आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी अनंत साळी, जालना.